नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला मसाले भात करायचा आहे, तेही झटपट आणि खूप चवीला छान लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा अशा प्रकारे. तर मी इथे एक टोप ठेवला आहे, आपण टोपामध्ये करणार आहे, कुकरमध्ये करणार नाही आहे. टोपामध्ये केला तरीसुद्धा मोकळा सुटसुटीतच होतं. तर ते मो टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकले मी तीन पळ्या. तेल आपल्याला थोडंसं जास्त वापरायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतर ना आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्याच्या नंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. आणि त्यानंतर ना मी इथे लसूण घेतलं आहे ठेचून, भरपूर असं लसूण ठेचून टाकलं आहे. तुम्हाला हवं असेल तर लसूण तुम्ही लसूण आणि अद्रक वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर त्यानंतर ना मी इथे मिरच्या घेतल्यात, तीन ते चार मिरच्या घेतल्यात, मध्ये कट करून घेतल्यात आणि त्यासुद्धा आपल्याला असे एक मिनिटभर परतून घ्यायच्यात. मिरच्या छान परतल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची थोडीशी फोडणीला, चव खूप छान लागते कोथिंबीर टाकल्याच्या नंतर ना. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये एक उभा कांदा कट करून घेतला आहे मी, दोन कांदे घेतलेत मोठे उभे कट करून, ते टाकायचे आणि ते छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही खरंच एकदा अशा प्रकारे मसाले भात करून बघा, खूप छान होतं चवीला आणि जास्त काही सामानही लागत नाही, कमी साहित्यामध्येच होतो, त्याच्यामुळे एकदा नक्की करून बघा. तर पाहू शकता आपला कांदा छान असा परतून झालेला आहे. एवढाच परतायचा आहे, जास्त खूप असा काळा करायचा नाही आहे, कारण आपल्याला टोमॅटो वगैरे परतायचा आहे, त्यावेळेससुद्धा कांदा परतला जातो. तर त्यानंतर ना मी इथे शेंगदाणे टाकलेत. शेंगदाणे ह्या स्टेजलाच टाकायचेत आपल्याला, म्हणजे कसे शेंगदाणे हे आपले छान असे परतले जातील. त्यानंतर ना मी अद्रक घेतलं आहे किसून, ते टाकले. अद्रक आपल्याला अगोदर टाकायचं नाही आहे, नाहीतर मग ते असं भांड्याला खूप असं चिकटतं, नंतरनंच टाकायचं आहे. ते सुद्धा आपण अर्धा मिनिटभर असं परतून घेऊया. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचं आहे, हे परतून झाल्याच्या नंतरनं. तर मी आता इथे एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो ॲड केला आहे आणि तोही छान आपल्याला असं परतून घ्यायचा आहे. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, तुम्ही रेसिपी कुठून बघताय हे सुद्धा मला नक्की सांगा. तुम्हाला आणखी कुठली रेसिपी बघायला आवडेल हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी इथे कांदा लसूण मसाला, मटण मसाला, हळद आणि संडे मसाला, मसाल्यांमध्ये एवढेच मसाले लागणार आहेत. आणि मसाल्यांची क्वांटिटी ही मी थोडीशी कमी कमी ठेवली आहे, कारण आपण मिरच्यासुद्धा टाकल्यात. खूप असे मसाले टाकले ना की नुसतं मसाल्याचा असा वास येतो किंवा मग झणका लागतो भातात, त्याच्यामुळे मसाले हे कमी कमीच टाकायचे. मसाले परतून झाल्याच्या नंतर ना मी ते वाटाणा आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे, तो टाकायचा आहे आणि तोही आपल्याला एक मिनिटभर असं परतून घ्यायचा आहे. तुमच्याकडं कुठल्याही जर भाज्या असतील, तुमची गाजर असेल किंवा मग आणखी काही असेल तर ते सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. तर पाहू शकता हे परतून झाल्याच्या नंतर ना आपल्याला तांदूळ टाकायचे. तर मी इथे तीन वाट्या छोट्या तांदूळ घेतलेत स्वच्छ धुवून ते टाकलेत. तर हेही आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. तांदूळ तेलावरती छान असे परतले नाही मसाल्यांमध्ये तर भात खरंच खूप छान होतो. तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारे. आता मी हे छान असं परतून घेते. हे परतून झा दोन ते तीन मिनटं परतायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाणीसुद्धा आपल्याला साधंच टाकायचं आहे, गरम वगैरे करून नाही टाकायचं आहे. तर पाहू शकता आपलं हे छान असं परतून झालेलं आहे. आता आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर मी इथे आता साधंच पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी नाही घेतलं. तर दीड दीड तांब्या पाणी टाकणार आहे मी इथे. तीन वाट्या तांदूळ घेतले तर त्याच्यासाठी दीड तांब्या पाणी टाकणार आहे. नंतर ना आपल्याला जर का पाणी लागलं तर आपण नंतरनं वरून टाकू शकतो. आधी थोडंसं कमीच टाका म्हणजे भाताचा असा गिचका वगैरे होणार नाही. तर हे बघा मी आता दीड तांब्या पाणी टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि मीठ टाकल्याच्या नंतर ना हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर आपल्याला आत्तासुद्धा टाकायची आणि नंतरसुद्धा टाकायची. तुम्ही जर टोपात भात करत नसाल तर नक्की करून बघा, खूप छान होतो टोपात भात, मोकळा फडफडीत होतो, अजिबात गिचका वगैरे होत नाही. उलटा आम्ही तर रोजचा भातसुद्धा असतो ना, जो साधा भात, तो सुद्धा आमच्या इकडे टोपातच करतो आम्ही, अजिबात कुकरला वगैरे लावत नाही. आता ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. हे बघा उकळी आलेली आहे. उकळी आल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. असं पूर्ण झाकण बसेल ना असं ठेवायचं, म्हणजे वाफ आपली बाहेर जाणार नाही आणि भात असा छान शिजेल. तर आपण आता चेक करूया भातातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, भात शिजला आहे की नाही आपण चेक करूया. तर बघा थोडीशी कणी वाटते मला भातामध्ये, तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे. साधंच पाणी टाकायचं आहे, गरम पाणी नाही टाकायचं आपल्याला. थोडंसं पाणी ॲड केल्याच्या नंतर ना पुन्हा आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं भात पुन पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपले पाच मिनटं झालेले आहेत, आपण चेक करूया भात शिजला आहे की नाही आता. तर बघा मी आता चेक करते आपला भात शिजला आहे की नाही. तर भात असा एकदम मऊसूत असा शिजलेला आहे, छान पाहू शकता तुम्ही. आपल्याला नंतरनं मी दोन ते तीन चमचेच पाणी टाकले, जास्त पाण्याचा वापर नाही केला. त्याच्यामुळे आधीच खूप असं पाणी टाकायचं नाही, नंतरनं लागलं तर आपण टाकू शकतो. तर त्यानंतरनं भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची, गॅस बंद करायचा आहे आणि भात असा मिक्स करून घ्यायचा आहे. भात लगेच मिक्स करू नका, थोडंसं थंड झाल्यावर मिक्स करा. मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी लगेच मिक्स करते. आणि गरमागरम भात असा खायला घ्या, खूप छान लागतो. ह्याच्यासोबत पापड घ्या किंवा लोणचं घ्या, खरंच खूप छान लागतो भात खायला चवीला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा.